नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पवती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेडोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. सेविका ताईंनो, काल मी एक व्हिडिओ केलेला होता आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनचा जो प्रोत्साहन भत्ता गेल्या 5 महिन्याचा मिळाला, तर त्या 5 महिन्यातील प्रोत्साहन भत्ता तुम्हाला का आला नाही, तर त्या संदर्भामध्ये मी ॲपमध्ये तुम्ही कशा पद्धतीने पाहू शकता हे सांगितलेलं होतं. तरी देखील खूप साऱ्या ताईंच्या अशा कमेंट आल्या की ताई, आपण मागील जी माहिती आहे तर ती आपण अगदी ॲक्युरेट कशा पद्धतीने बघू शकतो, तर तेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. जानेवारी 2000पासून तर ऑक्टोंबर 2025पर्यंतची माहिती तुम्ही पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवरची अगदी इत्थंभूत माहिती तुम्ही बघू शकता. काही ठराविक मॉड्यूल तुम्ही अगदी आरामात बघू शकता, तेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. ताईनो, व्हिडिओ थोडा मोठा होतो, परंतु शेवटपर्यंत त्या गोष्टी असतात, त्याच्यामुळे जर तुम्ही पूर्ण पाहिल्या तर नक्कीच तुमच्या शंकेचं निरसन होईल आणि त्याच्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघत चला, म्हणजे कसं होईल, तुम्हाला प्रश्नच पडणार नाही. अशा पद्धतीचे व्हिडिओ असतात आणि थोडे हे व्हिडिओ मोठे झाल्याशिवाय तुम्हाला मला ते स्पष्टीकरण करता येणार नाही. आता जास्त बोलत नाही, तर आपल्याला मागची माहिती बघायची आहे. मग मागची माहिती बघायची असेल तर मग आपल्याला काय करायचं आहे, अगदी नेहमीचंच आपल्याला जे आहे त्याच्यावरच आपल्याला जायचं आहे, ते म्हणजे आपला मासिक अहवाल याच्यावरच आपल्याला जायचं आहे आणि मागील माहिती बघायची. कालच्या व्हिडिओचा आणि आजच्या व्हिडिओचा खूप बदल आहे, पूर्ण बघा, व्यवस्थित बघा. अजूनही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला यानंतरची येणारी व्हिडिओ ऑटोमॅटिक आपल्याला बघायला मिळेल. तर आता आपल्याला मासिक अहवाल याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. इथं जर तुम्ही पाहिलं तर ऑक्टोंबरचा आहे, परंतु आपल्याला कुठलं पाहायचं आहे, तर आता आपल्याला जानेवारीपासून बघायचं आहे. आता आपला जानेवारीचा प्रोत्साहन भत्ता गेलेला आहे, त्याच्यामुळे आपण जानेवारीचं सोडून आपण आता मार्चपर्यंतचा आलेलं आहे, त्याच्यामुळे आता आपण एप्रिलपासून पाहणार आहोत. तुम्ही देखील तसंच चेक करा, तुम्हाला वाटत असेल तुम्ही जानेवारीचं देखील बघू शकता. तुम्हाला वाटत असेल तुमची कुठं चूक झाली तर हे बघायचं आहे, आधी हे कन्फर्म करा आणि त्याच्यानंतर मग आपल्याला पुढच्या गोष्टी या करायच्या आहेत. आता एप्रिलचं पेज ओपन झालेलं आहे आणि आता आपल्याला काय करायचं की आपल्याला आता इथे देखील आपल्याला एवढी माहिती जी क्लिअर आहे ती मिळत नाही. इथं वर आपण जे पाहतो, आता बघा इथं तुम्ही सगळं बघताय, तर इथं देखील तुमच्या शंकेचं समाधान होत नाही. तर मग आपल्याला याच्यासाठी कुठं जायचं आहे, तर तेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार. तर बघा तुमच्यासमोर हे पेज दिसत आहे, बघा मासिक नोंदणी डाउनलोड करा. याच्यात जर तुम्ही गेला तर तुम्हाला अगदी जन्मतारखेपासून ॲक्युरेट लाभार्थ्याची जी माहिती पाहिजे, अगदी म्हणजे त्या महिन्याला पोषण ट्रॅकरला कोणते लाभार्थी होती याच्यापासून तुम्ही बघू शकता. त्याच्यासाठी आपल्याला ह्या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. ह्या ऑप्शनला क्लिक केलं, आता याच्यातील आपल्याला जे आपलं कामाचं आहे तर ते आता तुम्ही स्टॉक रजिस्टर भरलेला आहे का, कारण या सगळ्यांसाठी आपल्याला मार्क्स आहेत तर ते आपल्याला बघून घ्यायचे. म्हणजे आपण ह्या सगळ्या गोष्टींच्या माध्यमातून जर आपल्याला गरज पडली तर आपण ते सिद्ध देखील करू शकतो की आपल्याला प्रोत्साहन भत्ता का मिळाला नाही. तर आपल्याकडे या सगळ्या गोष्टी असू शकतात, म्हणून सगळ्यांनी हे तुम्ही हे जे आहे डाउनलोड करून ठेवा. तर बघा, पूरक अन्न साठा, आधी आपण याच्यावर क्लिक करणार, म्हणजे एक एक रजिस्टर क्लिक करणार आणि जे आहे ते तुम्हाला मी दाखवते. तर याच्यासाठी रिक्वेस्टवर आपल्याला क्लिक करायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीने रेडी टू डाउनलोड, म्हणजे हे रेडी डाउनलोडसाठी रेडी आहे. त्याच्यानंतर पूरक नोंदीचा साठा आपण भरलेला आहे किंवा नाही याच्यासाठी आपण याच्यावर देखील क्लिक करायचं. परंतु एवढे सगळे जर केले तर व्हिडिओ हा खूप मोठा होणार. फक्त तुम्हाला एक दोन एक पूर्वशालेय शिक्षण याचं दाखवून देते. त्याच्यानंतर तुम्हाला वाटलं तर तुम्ही पूरक आहार नोंदीचा साठा याच्यावर देखील तुम्ही क्लिक करू शकता आणि त्याला देखील डाउनलोड करू शकता. तसं मी आता याला देखील करून देते आणि हे देखील करून देते. बघा, ते थोडा वेळ लागतो काही न व्हायला. अशा पद्धतीने जरी आलं तर आपण ते होत असतं. आता आपल्याला काय करायचं आहे, आता हे जे दोन जे रजिस्टर आहेत आपले तर ते डाउनलोडसाठी रेडी आहेत. बघा, जर तुम्ही पहिले रेडी टू डाउनलोड, तर मग आपल्याला याच्यावर क्लिक करायचं आहे, परत याच्यावर क्लिक करायचं तेव्हा ते डाउनलोड होतील. बघा, आता आपण याच्यावर क्लिक करणार तर बघा फाईल डाउनलोड सक्सेसफुली, म्हणजे ही फाईल डाउनलोड झालेली आहे. एकदा क्लिक झाली. आता त्याच्यानंतर पूर्वशालेय शिक्षण खालचं दिसत आहे, तर याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आणि हे देखील आपल्याला डाउनलोड करायचं आहे. मग हे कुठं बघायचं हे पण तुम्हाला सांगते. बघा, याला देखील मी क्लिक दोनदा करायचं. बघा, फाईल डाउनलोड सक्सेसफुली, म्हणजे एक पूरक अन्न साठा याचं डाउनलोड झालेली आहे. त्याच्यानंतर पूर्वशालेय शिक्षण याची डाउनलोड झालेली आहे आणि आता याची प्रक्रिया पूरक आहार नोंदीचा साठा याची प्रोसेस सुरू आहे. तर त्याच्यासाठी खालच्या एका कुठल्याही याला जर आपण क्लिक केलं तर ते तिथलं होऊन जातं. बघा, आता याला जर मी क्लिक केलं तर आता ज्या डाउनलोड झालेल्या आहेत, आता ह्या दोन फाईली आपल्या डाउनलोड झालेल्या आहेत, पूरक अन्न साठा आणि एक पूर्वशालेय शिक्षण. तर आता ह्या दोन ज्या आपल्या डाउनलोड झालेल्या आहेत तर ह्या डाउनलोड झालेल्या आपल्याला कुठं बघायच्या, आता हे आधी आपण बघून घेऊ. तर याच्यासाठी आपल्याला जे आपलं मधलं बटन असतं डायरेक्ट आपल्याला आता बाहेर यायचं आहे, ॲपच्या बाहेर यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्या मोबाईलमध्ये माय फाईल नावाची ॲप आहे. बघा, आता मी तुम्हाला करून दाखवते. बघा, ही माय फाईल नावाची ॲप आहे. माय फाईल हे आपल्याला ॲप्लिकेशन जे आहे ती शोधायची आणि त्याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. बघा, त्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला जे डाउनलोडचं ऑप्शन आहे ते याच्यावर तुम्हाला जायचं आहे. याच्यावर तुम्ही क्लिक केलं की तुमच्यासमोर डाउनलोड जे आहे तर ते अशा पद्धतीने येतं. आता याच्यातील आपण जी डाउनलोड केलेली फाईल आहे तर ती आपली ही आहे. बघा, प्री स्कूल एज्युकेशनची आपण डाउनलोड केलेली होती आणि त्याच्यानंतर आपण आहार साठाची देखील आपण डाउनलोड केलेली होती. बघा, सप्लिमेंटरी म्हणजे ही. तर ह्या ज्या फाईल आपण डाउनलोड केलेल्या तर त्याच्यातनं आता आपल्याला क्लिक करून बघून घ्यायचं. तर त्याच्यासाठी आता मी 1 नंबरची जी फाईल आहे याच्यावर क्लिक करणार. वर जे आपण डाउनलोड करतो ती वरच येते. आता ती डबल क्लिक झाल्यामुळे डबल देखील दिसते. तर आपल्याला काय करायचं आहे, आता इथं याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर प्री स्कूल एज्युकेशनचा जो डाटा आहे तो येईल. मग आपल्याला थोडा आता झूम करायचं आहे. बघा, अशा पद्धतीने झूम करायचं आहे.
तर बघा, जर तुम्ही पाहिलं तर समरी मंथली एप्रिल 2025 बघू शकता. एप्रिल 2025 हे अगदी झूम होतं, मोठं देखील करून तुम्ही बघू शकता. इथं तुम्हाला अगदी कॅटेगरी वाईज लाभार्थी हे आपल्याला बघायला मिळतील. आता जर तुम्ही पाहिलं, ज्या पद्धतीने आपण अहवाल भरतो, बघा, आपण ज्या पद्धतीने अहवाल भरतो सेम त्याच पद्धतीने चिल्ड्रन 3 तर तिथं जर बघितलं तुम्ही तर 3 ते 4 वर्षाचे बघा, चिल्ड्रन 3 to 4 year म्हणजे 3 ते 4 वर्षाचे मुलं मुली. तर इकडे एक गर्ल आहे, इकडे बॉईज आहेत. तर आपल्याला कॅटेगरी देखील त्यांनी दिलेली आहे. आधी 3 ते 4 वर्षाची मुलं असतात बघा, ST, SC, other आणि टोटल, म्हणजे आपल्याला जमाती, जाती, इतर आणि एकूण ज्या पद्धतीने बघा रजिस्टर इकडे नोंदणी केलेले, त्याच्यानंतर अटेंडेड ॲट लिस्ट 16 डेज म्हणजे आता 16 दिवसाचं बघा हे आपल्याला इथं रजिस्टर म्हणजे हे नोंदणी केलेले आहेत आणि इथं 16 दिवसामध्ये आता जर तुम्ही पाहिलं तर इतरच्या 3 मुली आहेत आणि 3च्या 3 मुली 16 दिवसामध्ये आलेल्या आहेत आणि एकूणमध्ये 3, एकूणमध्ये 3. जो पद्धतीने आपण अहवाल भरतो त्याच पद्धतीने बघा तसंच मुलांचं देखील आहे. तर तिघही मुलं ST, SC, other तिघही याच्यामध्ये नोंदणी केलेले एक एक मुलं आहेत, 3 मुलं तिघी कॅटेगरीचे आणि त्याच्यानंतर एकूणमध्ये 3 आणि 16 दिवसामध्ये देखील 3 मुलं आहेत. त्याच्यानंतर जर तुम्ही पाहिलं रजिस्टर बघा, आता इथं आपल्याला 4 ते 5 वर्षाचा म्हणजे ज्या पद्धतीने आपण आपला अहवाल देतो सेम त्याच पद्धतीने हे मुलांचं देखील आलेलं, म्हणजे इथं त्याच पद्धतीने आपलं रजिस्टर ज्या पद्धतीने आपण अहवाल भरतो 3 ते 4, 4 ते 5 आणि 5 ते 7 त्याच पद्धतीने बघा आता कॅटेगरीनुसार हे रजिस्टर केलेले. त्याच्यानंतर हे 16 दिवसात दिवस एक असलेले आणि त्याच्यानंतर 16 दिवसात एकूण आकडा येतो आणि त्याच्यानंतर म्हणजे ह्या मुली आहेत, हे मुलं आहेत, अशा पद्धतीची अगदी जो माझा अहवाल आहे त्या पद्धतीने जिथं आलेला आहे. त्याच्यानंतर 5 ते 6 वर्ष जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला मायनॉरिटीजपासून म्हणजे अल्पसंख्याक सगळे आकडे इथं जो आपण अहवाल भरतो, कारण पोषण ट्रॅकर आणि अहवाल याचे आकडे आपले सेम सारखे यायला पाहिजे अगदी त्याच पद्धतीने, म्हणजे तुम्हाला इथं तुम्ही त्या पद्धतीने अगदी ॲक्युरेट चेक करू शकता. आणि त्याच्यानंतर मग तुम्ही इथं बेनिफिशरी, आता इथं मुली आणि मुलं हे देखील तुम्हाला तुमचे पोषण ट्रॅकरवर त्या याच्यामध्ये महिन्यामध्ये कोणते मुलं होतात, ते एप्रिल 2025ला माझ्याकडचे जे लाभार्थी आहेत बघा, आता मुलींच्या नावांची सुरुवात आधी झालेली आहे आणि त्या किती दिवस इथं बघा जेंडर मुलं मुली म्हणजे इथं सिरीज वाईज मुलं आलेले आहेत, मुलं मुली एकत्र आहेत, फक्त इथं एफ जर असेल तर मुलगी आणि मी एम जर असेल तर मुलगा, अशा पद्धतीने अगदी जन्मतारखा देखील तुम्ही बघू शकता. मुलांचे जन्मतारखा देखील आपल्याला इथं दिसतात. म्हणजे जे रजिस्टर आहे आपलं टोटल रजिस्टर आपलं इथं पुरुषाला शिक्षणाचं आलेलं आहे. इथं कॅटेगरी तुमची आलेली आहे जर तुम्ही पाहिली, इथं तो मायनॉरिटीज आहेत का तर ते देखील तो देखील कॉलम आलेला आहे. आणि त्याच्यानंतर तर बघा, इथं नंबर ऑफ डेज अटेंडंट, इथं त्यांची उपस्थिती देखील आलेली आहे. जर तुम्ही पाहिलं तर बघा, 24-24 दिवस हे मुलं यांची उपस्थिती आहे पूर्वशालेय शिक्षणाला. तर अशा पद्धतीने आपण अगदी बारीक जर तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही अशा पद्धतीने बघू शकता. आता हे 5 ते 6चे मुलं आहेत. तर आपण ज्या कॅटेगरी याच्यानुसार मुलं आपले टाकलेले असतात त्या पद्धतीने जेवढे मुलं माझे पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनला एप्रिल 2024ला होते तर त्या मुलांचे अगदी सगळ्या मुलांचे नावं इथं आलेले आहेत. किती होते तर तुम्ही जर पाहिलं तर तुम्हाला सिरीज वाईज इथं दिसणार आहेत. आधी आपल्याला 5 ते 6चे मुलं दिसतात आणि त्याच्यानंतर मग आपले वर हे 5 ते 6चे मुलं आहेत आणि त्याच्यानंतर आपले ती जर तुम्ही पाहिलं तर आपले खालचा जो वयोगट आहे त्यानुसार आपले मुलं येतात. तुम्हाला जन्मतारखेपासून अगदी ते उपस्थितीपासून जर तुम्ही पाहिलं तर अशा पद्धतीने तुम्ही मुलांचं तुमचं अटेंडन्स बघू शकता. आणि हीच आपल्या कामाची पोचपावती आहे आणि याच्या बेसवर आपण स्क्रीनशॉट काढून ठेवावा आणि ही आपल्याजवळ सगळ्यांनी ठेवावं. गावाच्या नावानुसार सगळं त्याच्यामध्ये असतं. जर तुम्ही झूम करून पाहिलं तर तुम्हाला सगळ्या गोष्टी ह्या क्लिअर होणार आहे. तर हे आपण पूर्वशालेय शिक्षणाचं पाहिलं. आता आपण बॅक जाणार आहोत. बघा, जर पाहिलं तुम्ही सगळ्यांनी पाहिलं की इथे मुलांचे देखील नावं आहेत, इथं जन्मतारखा देखील आहेत आणि इथं त्यांची जे ते उपस्थित आहे तर ते देखील आकडा तुम्ही झूम करून पाहिला तर तुम्हाला दिसणार आहे. तुम्हाला मी झूम करून देखील दाखवला. आता आपल्याला परत आता ह्या याच्यावर बाणवर क्लिक करून बाहेर यायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही पूर्वशालेय शिक्षणाचे आता जे मुलं पूर्वशालेय शिक्षणाला आपण भरले तेच मुलं आपल्या आराला असतात, म्हणजे 100% मुलं आराला देखील आहेत. नावासहित आपण त्या मुलांचं जन्मतारखेसहित सगळं या पद्धतीनं पाहिलेलं आहे. कॅटेगरी वाईज आपण सगळ्या गोष्टी त्यांच्या बघितलेल्या आहेत. आता आपल्याला बघायचं आहे दुसरं रजिस्टर. बघा सप्लिमेंटरी, हे बघा सप्लिमेंटरी म्हणजे ज्याला आपण पूरक पोषण आहार म्हणतो, गरम ताजा आहार, तर त्याचं हे रेकॉर्ड देखील आपल्याकडे अशा पद्धतीने उपलब्ध असणार आहे. बघा समरी मंथली ॲज 30 एप्रिल 2025ची इथं आपल्याला समरी आहे. आणि इथं जर आपण बघितलं तर बघा स्टॉक रिक्वायर्ड THR, हां THRचं आपण हे केलेलं होतं, तर तुम्ही कशा पद्धतीनं THR नोंदवलेला आहे का, तर हे देखील सगळ्या गोष्टी तुम्ही इथं या पद्धतीने स्टॉक रजिस्टर, सॉरी मी तुम्हाला याचं सांगितलं, तर स्टॉक रजिस्टर आहे हे बघा. स्टॉक रिक्वायर्ड आपल्याला अशा पद्धतीचं होतं, त्याच्यानंतर स्टॉक रिसीव अशा पद्धतीचं होतं, म्हणजे हे भरलेलं आहे. याचा अर्थ काय आहे, रिसीव म्हणजे भरलेला आहे. त्याच्यानंतर स्टॉक रिक्वायर्ड SMचं आणि त्याचं देखील स्टॉक रिसीव म्हणजे ह्या पद्धतीनं भरलेला आकडा हा तुम्हाला लगेच इथं दिसणार आहे. बघा चिल्ड्रन 3 अगदी लाभार्थी जेवढे आहेत आपले त्या पद्धतीने इथं आकडा देखील आलेला आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला कशा पद्धतीनं म्हणजे तुम्ही याच्यावरनं तुमचं जे आहे की जे तुम्ही काम करत आहात हे तुमचं तुम्ही बघू शकता की आता हे स्टॉक रजिस्टरचं आपण डाउनलोड केलेलं होतं, त्याच्यामुळे बघा रिक्वायर्ड स्टॉक रजिस्टर किती पॅकेट रिक्वायर होते आणि त्याच्यानंतर स्टॉक रिसीव THRचा अशा पद्धतीने भरलेला आहे.
गरोदर माता आहेत, वरच्या गरोदर स्तनदा आहेत. जर इथे आपण पाहिलं बघा, woman, pregnant woman, lactating mother आणि त्याच्यानंतर 6 महिने तर 3 वर्षचे लाभार्थी. तर अशा पद्धतीनं तर ते रेकॉर्ड मी भरलेला आहे, त्याच्यामुळे माझी माहिती आहे. जर तुम्ही भरलेलं नसेल तर तुमची रिसिव्हची जी माहिती आहे, आता ही रिसिव्हमध्ये ती माहिती जर तुमची असेल तरच तुमचं स्टॉक हे भरलेला असेल, कारण रिसीव्ह केला याचा अर्थ मी तो भरलेला आहे आणि इथं खाली एकूणमध्ये देखील आकडा आलेला असेल. जर तुमचं असं भरलेलं असेल तर तुमचा 1 मार्क 100% इथला आहे, हे देखील लक्षात ठेवा. आणि त्याच पद्धतीने SCMचं देखील तुम्ही बघू शकता. आता इथं स्टॉक रिक्वायर्ड, तर रिक्वायर्डचा आकडा आपल्याला बघायचा नाही, म्हणजे ती रिक्वायर्ड आपल्याला बघायचं नाही. आपण जर रिसीव्ह आहे तर ते आपल्याला बघायचं आहे. रिसीव्हमध्ये जर तुमचं भरलेलं सापडलं इथं एकूणमध्ये, म्हणजे तुम्ही ते नोंदवलेलं आहे. अशा पद्धतीने तुम्ही पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये एक एक जे रजिस्टर आहे, 3 प्रकारचे रजिस्टर आहेत बघा. फुल स्टॉक आहे, मी ते पाहिलं नाही, सप्लिमेंटरी फुल स्टॉकचं ते रजिस्टर आपण डाउनलोड केलेलं आहे. तर ते रजिस्टर डाउनलोड केल्यानंतर अशा पद्धतीने आपल्या ॲपमध्ये भरलेलं असेल तर ते काम तुम्ही मागचं देखील या पद्धतीने बघू शकता. आता जे मी शोधते, मी स्वतः पाहते आणि त्याच पद्धतीने व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगते. अशाच पद्धतीने ताई अशा काही नवीन गोष्टी असतील की ती मी चॅनलच्या माध्यमातून नक्की सांगण्याचा प्रयत्न करेल. त्याच्यामुळे तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून एक पूर्वशालेय शिक्षणाचं रजिस्टर डाउनलोड देखील करून दाखवलं, त्याच्यानंतर स्टॉकचं रजिस्टर डाउनलोड देखील करून दाखवलं आणि त्याच्यानंतर स्टॉक रजिस्टर तुम्ही भरलेला आहे किंवा नाही हे देखील मी तुम्हाला स्पष्ट केलं. एप्रिल महिन्याची माहिती होती आणि अशा पद्धतीने एप्रिल महिन्याची माहिती कशा पद्धतीने आपण भरलेली आहे किंवा नाही तर हे देखील तुम्हाला दाखवलं. तर अशा पद्धतीने जर तुम्ही भरलेलं असेल ताईंनो तर नक्कीच तुम्ही ह्या गोष्टी स्क्रीनशॉटच्या माध्यमातून स्पष्ट करू शकता आणि कार्यालयाला नक्कीच या माध्यमातून किंवा युनियन देखील या माध्यमातून त्या शासनापर्यंत आपलं गाऱ्हाणं मांडेल. म्हणजे कसं होतं की तुमचे गुण असून देखील तुम्हाला मार्क्स मिळत नाही किंवा तुमचं डाटा असून देखील तुम्हाला गुण का मिळाले नाही, तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही चेक करून त्या पद्धतीने जे एक्सेल सीट आपल्याला दर महिन्याची येते तर ते एक्सेल सीटमध्ये आपण चेक करावं आणि ते चेक करून नंतरच मग तुम्ही तुमचे निकष या पद्धतीने बघू शकता. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला दोनच रजिस्टर दाखवले, कारण की जास्त जर दाखवण्याचा प्रयत्न केला तर व्हिडिओ हा मोठा होणार. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. धन्यवाद.